हमारे जो प्रधानमंत्री की सोच है मेक इन इंडिया और मेड इन इंडिया दोनों जो हैं वो जैन इरिगेशन सिस्टम जो है इसको मूर्त रूप दे रहा है।
जैन इरिगेशन्सच्या जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार या कृषी महोत्सवाचे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. राज्यभरातील हजारो शेतकरी जैन हिल्सच्या कृषी प्रदर्शन आणि प्रात्यक्षिक परिक्षेत्रावर भेट देत आहे. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये लागणाऱ्या आधुनिक यंत्रसामुग्रीच्या प्रत्यक्ष पाहणी करत माहिती जाणून घेतली. शेती आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारा जैन हिल्स येथील या अभ्यास दौऱ्यात महाराष्ट्रासह इतर राज्यातून हजारो शेतकरी सहभागी होत आहे. शेतीचे नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांना जवळून बघता यावे, कंपनीचे तंत्रज्ञ शास्त्रज्ञांशी सुसंवाद साधता यावा या दृष्टीने हा कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलाय.
है राजस्थान के अंदर, उसके माध्यम से हम लोग सभी यहाँ आए हैं जैन इरिगेशन का जो पूरा ये परिसर देखने के लिए, जो लेटेस्ट टेक्नोलॉजी है इरिगेशन से संबंधित। और वैसे तो राजस्थान के अंदर जैन इरिगेशन के सिस्टम्स, ड्रिप सिस्टम है या माइक्रो इरिगेशन के जो और दूसरे सिस्टम है वो फार्मर्स काफ़ी काम में ले रहे हैं। लेकिन अभी जो लेटेस्ट जैसे देखा था हमने कि एक तो ऑटोमेशन वाला जो सिस्टम है, ऑटोमेशन वाला सिस्टम फार्मर के लिए बहुत ही अच्छा है। जैसे कि उसको मोबाइल से भी आप घर से बैठे भी ऑपरेट कर सकते हैं, ताकि आपको फील्ड पे अगर टाइम नहीं है या किसी इमरजेंसी में कहीं जाना है तो वहाँ से भी आप ऑपरेट करके अपनी क्रॉप को इरिगेट कर सकते हैं। एंड then साथ ही साथ उसके आगे फर्टिगेशन का भी ऑटोमेशन का इसके अंदर सिस्टम यहाँ पे इन्होंने बताया था। दो सिस्टम जैसे बताए थे, एक तो इरिगेशन के लिए ऑटोमेशन है, कब कब किस किस फील्ड में आपको इरिगेट करना है उसके हिसाब से। Then fertigation में जो ऑटोमेशन है, तो दोनों सिस्टम जो है वो फार्मर के लिए बहुत ज़्यादा बेनिफिशरी हैं। अगर फार्मर इसको अपने काम में ले तो उसको समय की भी बचत होगी और प्रॉपर जो फर्टिलाइज़र क्रॉप को वो अप्लाई करना चाहता है, चाहे वेजिटेबल्स हो या दूसरी क्रॉप हो, तो वो एकदम प्रॉपर क्वांटिटी के अंदर और प्रॉपर स्थान पर, जो कि रूट जोन जो होता है वहाँ पे फर्टिलाइज़र एन पी के या दूसरे माइक्रो न्यूट्रिएंट्स जो हैं वो अप्लाई कर सकता है। वो वेजिटेबल्स का हो, ग्रेन्स का हो, ऑयल सीड्स का हो, वो बढ़ाना हो तो फार्मर्स के लिए ये सभी जो यहाँ पर डिस्प्ले किया हुआ है एक म्यूज़ियम के रूप में, यहाँ प्रैक्टिकली देख भी सकते हैं वो। और बहुत अच्छी तरीके से यहाँ पे जो है सभी जो स्टाफ है यहाँ जैन इरिगेशन का, वो सभी बहुत अच्छी तरीके से सभी चीज़ों को समझा रहे हैं कि भाई किस तरीके से आप इसको यूज़ कर सकते हैं। एक तरह से हमारे जो प्रधानमंत्री की सोच है मेक इन इंडिया और मेड इन इंडिया दोनों जो हैं वो जैन इरिगेशन सिस्टम जो है इसको मूर्त रूप दे रहा है। तो मैं तो एक तरह से जैन इरिगेशन सिस्टम और इनके जो संस्थापक हैं उनको, हालांकि वो भी हमारे राजस्थान से ही हैं, तो हमारे स्टेट के ही हैं, जोधपुर के पास उनका नेटिव विलेज है, तो उनको भी धन्यवाद दूंगा कि राजस्थान के होके उन्होंने महाराष्ट्र में आके, क्योंकि महाराष्ट्र का भी यूँ कहते हैं कि कुछ एरिया ऐसा है जो कि बहुत ही वाटर स्केर्स है, क्योंकि कई बार हम सुनने में आता है कि पानी की कमी से या अकाल के कारण जो है वो फार्मर्स आत्महत्या कर रहे हैं। तो वो मेन एक यही है कि क्योंकि पानी की कमी है तो हमारे को प्रॉपर क्रॉप प्रोडक्शन नहीं हो रहा और फार्मर की आर्थिक स्थिति उससे ख़राब हो रही है। तो ये सब जब सभी सिस्टम्स हम काम में लेंगे माइक्रो इरिगेशन के, तो लिमिटेड सोर्स जो पानी का फार्मर्स के पास है, किसानों के पास है, किसान भाइयों के, वो उसको काम में लेते हुए अपना प्रोडक्शन भी बढ़ाएंगे, अपनी खुद की आर्थिक स्थिति भी अच्छी करेंगे, गाँव ग्राम की आर्थिक स्थिति अच्छी होगी, उनके परिवार को जो भी बच्चे हैं वो अच्छा पढ़ना लिखना जो भी आगे प्रोग्रेस करना चाहते हैं वो आ, कर पाएंगे। तो इससे उनका परिवार भी समृद्ध होगा, स्टेट समृद्ध होगा और हमारा देश भी समृद्ध होगा। तो सही मायनों में हमारे प्रधानमंत्री जी की सोच और जैन इरिगेशन के जो संस्थापक हैं और यहाँ जो सभी स्टाफ है उनकी सोच एक ही पैरेलल लाइन के ऊपर चल रही है और किसानों की समृद्धि के अंदर वो बहुत सहायक है।
आता आपण अ, जे ड्रिप इरिगेशन करतो आहे, तर ड्रिप इरिगेशनसाठी आपल्याला फिल्टर लावणं गरजेचं आहे, कारण की आपण जे पाणी घेणार आहेत ते पाणी हे जे खराबच आहे, त्याच्यात शेवाळ वगैरे येतं, तर ते शेवाळ आपल्याला साफ करण्यासाठी ड्रिपला पाणी देताना आपल्याला पाणी साफ करून द्यायचं आहे, त्यासाठी हे फिल्ट्रेशन सिस्टीम दिलेली आहे आपल्याकडे. या फिल्ट्रेशन सिस्टीममध्ये असं असतं की पाणीचे प्रकार असतात, पाणीमध्ये कधी कधी शेवाळ वगैरे येते, पाणीमध्ये कधी कधी अ, जाड खडे वगैरे येतात, ते जाड खडे किंवा श त्यानंतर तुमचं येतं सँड वगैरे येते, ते सँड साफ करण्यासाठी आपल्याला फिल्टर लावणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये येतं घुमर. घुमरमध्ये असं असतं की घुमरमध्ये जे जाड पार्टिकल्स असतात, जे जाड खडे वगैरे असतात, ते जाड खडे आपल्याला सेपरेट करण्या क क करण्यासाठी आपण घुमर वापरला जातो. तर त्या घुमरमध्ये त्याच्यानंतर येतं तुमचं स्क्रीन फिल्टर येतं. स्क्रीन फिल्टरमध्ये असं असतं की स्क्रीन फिल्टरमध्ये तुम्हाला जे अ, रेती वगैरे असले की शेवाळ वगैरे असले ते साफ करून देतं. तर तुमच्या बाजूला बघणार तुम्ही आता हे डिस्क फिल्टर म्हणून तुमच्याकडे डिस्क फिल्टर आहे, त्या डिस्क फिल्टरमध्ये तुमची शेवाळ वगैरे असेल तर डिस्क फिल्टरमध्ये ते पूर्ण साफ करून ते तुम्ही इरिगेशनला देऊ शकतात. त्याच्यामध्ये तुमचं एकशे तीस मायक्रॉन त्याची साईज येते. त्याच्यानंतर येतं तुमचं फिल्ट्रो मास्टर. फिल्ट्रो मास्टरमध्ये हे व्हर्टिकल मॉडेलचे फिल्ट्रो मास्टर आहे. फिल्ट वर्ट त्याच्यामध्ये तुमचं फुल्ली ऑटोमॅटिक पण करू शकतात, सेमी ऑटोमॅटिक करू शकतात किंवा मॅन्युअल पण करू शकतात. तर त्या फुल्ली ऑटोमॅटिकमध्ये असं असते की ती कंट्रोल, पूर्ण कंट्रोल जे असतं ते ऑटोमॅटिकली कंट्रोल करतं ते. त्याच्यानंतर येतं तुमचं व्हेंचुरी. व्हेंचुरी अशी आहे की व्हेंचुरी हे खतं देण्यासाठी, खतं हे देत देताना आपल्याला व्हेंचुरीने व्हेंचुरीने दिले गेले पाहिजे, कारण की का की ते झाडाच्या मुळापर्यंत खतं पोच पो पोचण्यासाठी आपल्याला व्हेंचुरीनेच खतं दिले गेले पाहिजे. त्याच्यानंतर येतं तुमचं न्यूट्रिकेअर. न्यूट्रिकेअरमध्ये असं आहे की एका टायमाला आणि टाईम वेस किंवा किती खतं मा मापानुसार कधी खतं द्यायचं असले तर त्यासाठी न्यूट्रिकेअरचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये ई सी आणि पी एच मेंटेन होतं, असं हे न्यूट्रिकेअरचा वापर केला जातो. पूर्ण हे न्यूट्रिकेअर तुमच्यासमोर सि सिस्टीम जी दा दाखवलेली आहे ही न्यूट्रिकेअर सिस्टीम आहे. हे तीन टायमाला ती, ती, तीन टायमाला एका एका टायमाला तीन तीन करून खतं तुम्हाला द्यायचं असेल तर न्यूट्रिकेअरचा वापर केला जातो. त्याच्यानंतर मागे जी सिस्टीम दिलेली आहे ही जाड खड्यासाठी बघ, ही पूर्ण सिस्टीम दिली, फुल्ली ऑटोमॅटिक सिस्टीम दिली आहे. म्हणजे ड्रीप इरिगेशन करताना आपल्याला जे खतं द्यायचं असलं किंवा पाणी द्यायचं असलं तर ते तुम्ही ड्रीप इरिगेशन करताना तुमचं ते, देताना हे तुम्हाला फिल्टर करूनच द्यायचं आहे. आणि फिल्टर करून देताना तुमचं त्याच्याने काय होतं, तुमचं कमीत कमी पाण्यामध्ये आणि कमीत कमी खतामध्ये जास्तीत जास्त तुम्ही उत्पन्न घेऊ शकतात. त्या त्यासाठी तुम्हाला ड्रीप इरिगेशन करणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यांना याचा फायदा शंभर टक्के होतो.
हो, शं शेतकऱ्यांना याचा फायदा शंभर टक्के होणार आहे. कारण की हली अ, अ, अलीकडच्या क- काळामध्ये अलीकडच्या काळामध्ये तुमचं जे फ्लड इरिगेशन, आपण पहिले फ्लड इरिगेशन करत होतो, म्हणजे की म, पाणी हे आपण डायरेक्ट सोडत होतो. पण आता ड्रीप इरिगेशनमुळे काय होतं, कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न आणि कमी पाण्यामध्ये तुम्ही जे हंगाम घेणार आहेत, म्हणजे व-, व-, म, वरचा जो पाणी पा पावसाचं पाणी कमी पडलंही तरी तुम्ही जे हंगाम घेणार आहे पुढे तर ते जास्तीत जास्त हंगाम घेऊ शकतात. कारण की का त्याच्याने पाण्याची बचत होते आणि ज्या ठिकाणी जास्त खत लागत होते त्या कमी कमी खतामध्ये तुम्ही जास्त उत्पन्न घेऊ शकतो. आणि विषय असा आहे की, अ, ज्यावेळेस तुम्ही, अ, ड्रीप करणार आहेत तर ड्रीप करणार करत, करत असताना प्रत्येक झाडाला हे तुमचं जे पाणी जाणार आहे जे ते, अ, मापानुसार जाणार आहे. त्याच्याने काय होतं, तुमच्या खता झाडाची जी वाढ आहे ती त्या, अ, ले-, लेवलला होऊन जाते आणि जास्त जास्त उत्पन्न आपण जास्त घेऊ शकतो कमी कमी.